AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मलकापूर बस डेपोची गाडी नंबर MH 06 3561 Malkapur ते छत्रपती संभाजीनगरसाठी 33 प्रवाशांना घेऊन निघाली होती. मोताळाजवळील परडा फाटा येथील वळणावर ट्रक बससमोर आल्याने प्रवाशांना वाचवण्यासाठी चालकाने ब्रेक लावला, मात्र चिखल असल्यामुळे ब्रेक देखील लागला नाही आणि त्यामुळे बस रस्त्याच्या बाजूला कोसळली. मात्र बाजूला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले आहेत. वाहक RR Karangale यांनाही किरकोळ इजा झाली आहे, तर काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे 33 प्रवाशांचा जीव वाचला आहे.
ट्रक अंगावर आले आणि मी थोडं ब्रेक मारलं. वल्ल्या पावसामुळं गाडी खाली वळण्यात आली आणि गाडी रोडच्या खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत. दोघं जण मार लागले, 33 प्रवासी होते, पण 27 होते.
किती प्रवासी होते?
दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर डेपो.
मलकापूर.
यांच्या पण.